राज्यात गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या अतिवृष्टीचा तडाखा कोपरगाव तालुक्याला बसला असून अनेक ठिकाणी उभी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी, कर्जमाफी व्हावी अशी मागणी करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे यांच्या नेतृत्वात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संदीप वरपे म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र सत्तेत आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना याचा विसर पडला असल्याचे म्हणत राज्य शासनावर निशाणा साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप वरपे, तालुका अध्यक्ष बापू रांधवणे, ॲडव्होकेट दिलीपराव लासुरे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, ऋतुराज काळे, सुनील वरपे, निखिल थोरात, गौतम बनसोडे आदी उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या कोपरगाव तालुक्याच्या आमच्या संघटनेच्या वतीने जी अतिवृष्टी कोपरगाव तालुक्यामध्ये विशेषतः पूर्व भागामध्ये आणि सगळीकडे जिथे जिथे म्हणून झाली त्या भागाचे निवेदन घेऊन आम्ही सगळे तहसीलदार साहेबांना भेटलो. त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे प्रामुख्याने मागणी अशी केली की सरसकट पंचनामे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे झाले पाहिजे, कारण हे जे महायुतीचं सरकार आहे आणि याचे जे प्रमुख आहेत फडणवीस साहेब, त्यांना निकष अटी वगैरे या शब्दांमध्ये फारच इंटरेस्ट असतो. तर त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की त्यांनी सरसकट पंचनामे त्या ठिकाणी करावे. दुसरा मुद्दा असा आहे की हा पाऊस हा काही अवकाळी सदृश्य पाऊस नाही आहे, ही अतिवृष्टी आहे, ढगफुटी आहे. याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली मातीसुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे. त्याचबरोबर फळबागांचं नुकसान झालंय.
पंचनामे करा, ज्यांचा शेतमाल निघाला असेल, नुकसान झालं असेल त्याचे करा, आणि त्याचबरोबर फळबागा आणि ऊस या पिकाचे त्या ठिकाणी शासनाने सरसकट पंचनामे केले पाहिजे. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की जे प्रचंड प्रमाणात बाधित झाले त्यांना विशेष अर्थसहाय्य सरकारने दिलं पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्या ठिकाणी या सरकारने करावी अशी मागणी आज आम्ही केली. आणि हे जे संकट आलेलं आहे हे काय फक्त आपल्या तालुक्यावर नाही, हे संपूर्ण मराठवाडा, सोलापूर, धाराशिव, त्या त्याचबरोबर अहिल्यानगरचा पलीकडचा भाग, कर्जत, जामखेड, पाथर्डी आणि संपूर्ण नांदेड, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोकणातही काही ठिकाणी असं झालेलं आहे. त्यामुळे आमची या सरकारला मागणी आहे की सरसकट कर्जमाफी याचं आश्वासन या महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जेवढे म्हणून पक्ष आहेत, मग ते भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल, या सगळ्यांनीच कर्जमाफीचा सरसकट कर्जमाफीचं आश्वासन या राज्याच्या जनतेला दिलं आणि त्याच्यानंतर हे खोटे आश्वासनं देऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेले आणि आता खरोखर शेतकऱ्याला गरज आहे आणि कर्जमाफी करायची हीच वेळ आहे. तर आमची आज आम्ही या तहसीलदारांच्या माध्यमातून मागणी केली की सरसकट कर्जमाफी महाराष्ट्राच्या या महायुती सरकारने तात्काळ करावी आणि जी काही मदत आम्ही मागितली हेक्टरी पन्नास हजार रुपये ती पण द्यावी आणि ही सगळी मदत दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्याच्या खात्यात खात्यात कशी जमा होईल हे बघावं. कारण आता आज अशी परिस्थिती आहे की शेतकरी दिवाळीच काय पुढचं पीक घेण्याच्या सुद्धा परिस्थितीत त्या ठिकाणी राहिलेलं नाहीये. त्यामुळं त्या शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ ही मदत ज्या जमा करावी अशी मागणी आम्ही या निमित्ताने आज केलेली.
आतापर्यंत मागच्या काळामध्ये एक रुपयामध्ये पीक विमा हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकरी काढत होते, परंतु या सरकारने शेतकऱ्याला भिकाऱ्याची उपमा देत त्या ठिकाणी पीक विम्याचे निकष बदलले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता तर पीक विमा काढणं शेतकऱ्याला इतकं अवघड झालंय. आताच आमचे लासुरे भाऊसाहेब सांगत होते की किमान चार पाचशे रुपये त्या ठिकाणी एकरी खर्च शेतकऱ्या, म्हणजे पूर्वी हेक्टरी एक रुपया येत होता, तो खर्च त्यांनी पीक विमा काढायचा चारशे पट त्या ठिकाणी वाढवून ठेवला. दुसरी गोष्ट अशी की पीक विमा काढताना, पीक पाणी करताना ते ऑनलाईन ऍप आले, ते ऍप नीट चालत नाही, त्या ऍपवर डाटा लोड त्या ठिकाणी होत नाही, त्याला फोर जी स्पीडचा मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल लागतो, इंटरनेट लागतं, वायफाय लागतं आणि मग शेतकरी हा एक कधी करणार आहे? तर आमची मागणी आहे की पूर्वी सारखीच एक रुपयाची पीक विमा त्या ठिकाणी सरकारने जाहीर करावी आणि जे तुमचे तलाठी असतील, सर्कल असतील, ग्रामसेवक असतील यांच्या मार्फत त्या ठिकाणी ऑफलाईन सुद्धा पीक विम्याचे अर्ज त्यांनी शेतकऱ्यांचे, कारण सगळ्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड आहे अशी परिस्थिती नाही, सगळे शेतकरी ऍप डाउनलोड करू शकतात अशी परिस्थिती नाही, सगळ्या शेतकऱ्यांना ते सगळं तो क्लिष्ट असा फॉर्म भरायला जमेल असं नाही. आज जर तो एक रुपयाचा जर पीक विमा लागू असता तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता. हे पाप महायुती सरकारचं आहे आणि या पापाचं प्रायश्चित्त एकच आहे, या सरकारने सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी या राज्यामध्ये जाहीर केली पाहिजे.
नगर मराठवाडा महामार्गाच्या वाहतुकीबाबत देखील आपली तहसीलदारांशी चर्चा झाली. काय नेमक्या चर्चा?
नाही, मुळामध्ये आम्ही इथे निवेदन द्यायला येत असताना आम्हाला पुणे अंमळनेर गाडी धारणगाव रोडने आली, आम्ही आश्चर्यचकित झालो. आणि त्याच्यामध्ये आमचे तालुकाध्यक्ष आहेत रांधवणे, ते येतात पुणतांब्या चौफुली होते आणि भाऊ दीड तास लागला. परिस्थिती अशी पायी पायी यावं लागलं. आज अशी परिस्थिती आहे की कोपरगावमध्ये जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा एखादा अपघात झाला दुर्दैवाने किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली तर शिर्डी सारखं हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही, आत्मा मलिकचं हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही, तालुक्यातलंच एस जे एस हॉस्पिटल आहे जे चांगलं आहे तिथं सुद्धा जायला जर दोन दोन तास लागायला लागले तर मेडिकल इमर्जन्सीमध्ये जर कोपरगावच्या बाहेर जायलाच रस्ता नाही तर याच्यावर शासनाने लक्ष घातलं पाहिजे, पीडब्ल्यूडीने लक्ष घातलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने प्रामुख्याने लक्ष त्या ठिकाणी घातलं पाहिजे. आणि ट्रॅफिक आहे, माझी अशी माहिती आहे का येसगाव पर्यंत ट्रॅफिक जाम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी करायचं कसं? म्हणजे एक तर कोपरगावच्या आपल्या हे नदीचं गाव आहे, नदीचा बऱ्याच ठिकाणी वेढा आहे, अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले होते, पूल पाण्याखाली गेले होते आणि जो राष्ट्रीय मार्ग महामार्ग आपल्या तालुक्यातून जो जातोय त्याची जरी दुरावस्था असेल तर याची जबाबदारी निश्चित सत्ताधाऱ्यांची पण आहे. आपण सगळीकडे फोटो काढतो तर थोडंसं तिथं त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत होण्याकरता जर वरिष्ठ पातळीवर जर बोलले जे कोणी नेते, हे महायुतीचे कोपरगाव तालुक्यातले ऐंशी टक्के नेते तर महायुतीतच आहे, त्यामुळे आम्ही कोणाला एकाला जबाबदार धरणार नाही, सगळ्यांचीच त्यांची ती सामूहिक जबाबदारी आहे. पण त्याच्यामध्ये लक्ष घालून आता आम्ही तहसीलदारांशी बोललो की कोपरगावच्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आपली, आपणच तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख आहात आणि त्यातून आपण पोलीस प्रशासनाशी बोलावं आणि रहदारी सुरू करून द्यावी, कारण हा सणाचा दिवस आहे. हिंदू बांधवांचे सगळ्यांचे सण आता चालू झालेले आहेत, नवरात्र आहेत, आता दसरा आहे, दसऱ्यानंतर दिवाळी आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जायला जर रस्ता नसेल असे तीन तीन चार चार तास लागतात आणि त्याच्यात जर कोपरगावातच दोन तास जायला लागले तर मग कोपरगावून आपण लोकल आणि व्होकलचे मेसेज पाठवतो, मग आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी खरेदी करायला लोक एखाद्या वेळेस मुंबईला जायला बसले खरेदी करायला, कारण मुंबईला माणूस लवकर पोहोचेल पण नगरला लवकर पोहोचणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि याची जबाबदारी जे कोणी सत्ताधारी या तालुक्याचे आहे त्या सगळ्यांची आहे आणि तीच मागणी आम्ही तहसीलदारांकडे केली आणि ती ट्रॅफिक सुरळीत करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही पोलीस प्रशासनाशी बोलू, पीडब्ल्यूडीशी बोलू आणि शक्य त्या पद्धतीत लवकरच ते सुरळीत होईल असं बघू.
एक रुपया शेतकऱ्यांचा विमा उतरवला जायचा, ती प्रोसिजर आता सुद्धा चालू ठेवायला पाहिजे होती. शंभर टक्के शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळाला असता आणि ऑनलाईन पद्धतीने ते डिडक्शन होत होतं शेतकऱ्यांच्या खात्यातून, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना उपस्थित राहण्याची सुद्धा गरज नव्हती. आणि जे ॲप आता जे चालू आहे त्या ॲपच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहे. अद्यापर्यंत पन्नास टक्क्याच्या पुढे शेतकऱ्यांची पीक पेरा नोंदणी बाकी आहे आणि ते ॲप चालत नसल्यामुळे आजही लोक त्या कामामध्ये व्यस्त आहे. आणि आता एवढी मोठी दुर्घटना घडलेली आहे, अतिवृष्टी झालेली आहे, त्या संदर्भात सुद्धा कुठलीही कार्यवाही होत नाहीये.
शरद पवार पक्षातर्फे माननीय तहसीलदार साहेबांना तालुक्यामध्ये आणि जी एकंदरीत परिस्थिती निर्माण झाली त्या संदर्भात सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की आजची जी अतिवृष्टीची जी परिस्थिती झाली आहे त्या संदर्भात सरकारने आतापर्यंत जे आश्वासनं दिले होते तोपर्यंत आज त्याचा विचार करायची फार गरज नाही आली, परंतु आज जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे तर स तातडीनं या संदर्भात शासनाने जे पूर्वी आश्वासनं दिले होते त्यांच्या स्वार्थापोटी, तर ते स्वार्थ आज त्यांचा साधून तर गेलेलाच आहे, परंतु कमीत कमी ती त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे आणि आज ह्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे. त्या अनुषंगाने मग तो कर्जमाफी असेल, इतर बऱ्याच पीक विम्याचा प्रश्न असेल आणि आज तातडीनं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमची प्रमुख मागणी अशी आहे का त्यांनी दिवाळीच्या आत ही जी मदत आहे जे सरकार म्हणते आम्ही देणार आहे देणार आहे देणार आहे, परंतु त्याच्यासाठी तुम्ही पुढे न घेता दिवाळीच्या आत ती प्रामुख्याने ती मदत द्यावी अशी प्रमुख मागणी आमची आज या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना केलेली आहे. तर नक्कीच आमच्या या निवेदनाचा विचार करून त्याच्यावर कार्यवाही करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो या निवेदनाच्या निमित्ताने, आणि सरकारने नक्कीच या निवेदनाची दखल घ्यावी अशी देखील विनंती करतो. धन्यवाद.